छान अशा व्हिडिओमध्ये Usha's Art Nasik आपल्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आपलं हक्काचं घर असावं असं प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं. घर झाल्यावर त्याला मंदिराप्रमाणे ठेवणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. घरात निर्मळपणा, शांतता, मनमोहक वातावरण तयार करण्यासाठी आपण घरात शोभेच्या वस्तू, झाडं, फुलांची रोपं, वेली, भिंतीवर सुंदर फोटो, स्वच्छ पडदे, फर्निचर अशा अनेक गोष्टींनी आपले घर आपण मंदिराप्रमाणे ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या घरात असलेली प्रत्येक वस्तू योग्य ठिकाणी असल्याने आपल्या घरात सुख, समाधान, वैभव नांदत असते. घरातील किचन, बाथरूम, बैठकीची खोली, पाण्याचे नळ, देवघर योग्य दिशेला असणे जितके गरजेचे असते ना, तितकेच आवश्यक आहे आपल्या घरात किंवा घराबाहेर लावलेली झाडं. घरात किंवा घराबाहेर असलेल्या प्रत्येक गोष्टीचा आपल्यावर, घरातील माणसावर किंवा घरावर सकारात्मक किंवा नकारात्मक परिणाम होत असतो. आपण घरातील आजूबाजूचे वातावरण प्रसन्न तसेच शोभा वाढवण्यासाठी काही वेली, फुलांची व फळांची झाडं लावत असतो. त्यातील आज आपण अपराजिता तसेच काही ठिकाणी यास गोकर्ण म्हटले जाते. शिवाय विष्णूप्रिया म्हणून याची विशेष ओळख आहे. या झाडाविषयी थोडी माहिती बघणार आहोत. हे झाड आपल्या घरासमोर असणं कसं शुभ असतं ते आज आपण पाहूया. भगवान श्री विष्णूंना प्रिय असणारे अपराजिताचे हे झाड हे वेलीप्रमाणे वाढत असते. प्रामुख्याने या झाडाला येणारी फुलांची दोन रंग असतात, सफेद व निळा. या रंगांनुसार याचे दोन प्रकार पडतात. सफेद अपराजिता ज्यास सफेद रंगाची फुलं येतात आणि निळा अपराजिता ज्यास गडद निळ्या रंगाची फुले येतात. अपराजिताचं झाड आपल्या घरासमोर किंवा घराच्या बाजूला किंवा कुंडीत असेल तर आपल्या घरात सदैव लक्ष्मीचा सहवास लाभतो. धनलक्ष्मीला आकर्षित करण्याचे काम ही वेली करत असते. अपराजिताचे हे झाड श्री विष्णूंना प्रिय असल्याने त्यास विष्णूप्रिया बोललं जातं. त्यांच्या आशीर्वादाचा सानिध्य यामुळे आपल्या घरात नेहमी सुख व सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. गोकर्ण या झाडाची सकारात्मकता आपल्या मुलांच्या बुद्धीवर योग्य परिणाम करत असते. मुलांची बुद्धी तीक्ष्ण होण्यास मदत होते. तसेच याची फुलं आपण तुळस किंवा गणपतीला अर्पण केल्याने विसरण्याची सवय कमी होते, म्हणजेच स्मरणशक्ती वाढते. अपराजिता लावलेला असलेल्या घरातील लोकांचे स्वास्थ्य नेहमी निरोगी असते. सौंदर्याच्या विविध वस्तू तयार करण्यासाठी अपराजिताचे फुलं वापरली जातात. त्यासाठी याची रोपं बागेत लावली जातात. हे झाड घराच्या पूर्व, उत्तर किंवा उत्तरेला लावावे. निळी अपराजिता धनलक्ष्मीला आकर्षित करते, म्हणून घरात आर्थिक सुबत्ता किंवा प्रगती करते. शनिदेवाला पूजा करताना अपराजिताची फुलं वाहिल्याने शनिदोष राहत नाही अशी मान्यता आहे.
निळ्या रंगाची अपराजिताची फुलांचा रंग हा गडद असतो. त्याचा वापर आपण सजावटीसाठी करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा व कमेंट देखील करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. याच अपराजिताला लक्ष्मीवेल म्हणजेच धनवेल असेही म्हणतात. म्हणून आपल्या घरात समोर किंवा कुंडीमध्ये किंवा घराच्या बाजूला ही अपराजिताची वेली नक्की लावा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर तुमचा आत्तापर्यंतचा मिळालेला सहवास किंवा सपोर्ट खूप जास्त महत्त्वाचा ठरलेला आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.